थांब म्हटले, थांब थांब. हो लाला कुठे थांबायला तयार आहे? ओ अरे बाळा थांब. सांगितलं थांबतो, पण हातात काठी कशाला आणली? अरे सांगितलं म्हातारपणी काठी लागती. हा म्हातारपणी नीट चालता येत नाही, गुडघे दुखतेत ना, त्यामुळं काठी लागते. हा नाही मैया अगोदर काठी खाली टाकून दे, मी थांबतो. हा लगेच यशोदेने खाली काठी टाकून दिली आणि म्हटले आता थांबतो का? कृष्णकडे या त्या ठिकाणी थांबले. थांबल्याच्या नंतर गप दिशेनं सर यशोदेने धरलं, हाती घे हात यशोदेने धरिला करी बैसविला मांडीवारी. हा यशोदेने धरला गपकन. धरल्याबरोबर त्या ठिकाणी गवळणींना सांगितले, ए गवळणींनो आपापल्या घरची दावी आणा. शुकाचार्य म्हणतात गोपिका लुक खले दामना बंधना प्राकृतम यथा. शुकाचार्य महाराजांनी सांगितले, यशोदा मैयाने दावी आणायला सांगितली. अ घरातली दावी सगळी आणली, कारण का यशोदा मैयाकडे गायी किती होत्या? गायी राखी तो नऊ लाख, गायी राखून जिजली नख, यशोदे घराकडे चाल मला जीव घाल, यशोदे घराकडे चाल मला जीव घाल, मला जीव घाल. हा नऊ लाख गायी होत्या, नऊ लाख गायीचे दावे त्या ठिकाणी आणले. पण किती दावे गोळा केले तरी चार बोट कमीच पडायचे. दाव्याला दावा जोडायचा आणि कमरेला बांधायचं, चार बोट कमीच. एवढी दावे जोडली तरी चार बोट कमीच. गोकुळातल्या सगळ्या गवळणींना दावे आणायला लावली तरी चार बोट कमीच. हा ब्रह्मविदेचा जनिता, हा ब्रह्मविदेचा जनिता,
हा ब्रह्मविदेचा जनिता गे, हा ब्रह्मविदेचा जनिता.
तुम्ही याला धरू पाहता, याला धरू पाहता,
तुम्ही याला धरू पाहता गे, तुम्ही याला धरू पाहता.
हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी,
हा कैसा येईल आता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल आता गे गोकुळच्या नारी.
हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी.
हा कैसा येईल आता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल आता गे गोकुळच्या नारी.
राधेश्याम. हा नामदेव महाराज सांगतात, हा ब्रह्मविदेचा जनिता, तुम्ही याला धरू पाहता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या, ए गो गोकुळच्या नारींनो, हा कसा तुम्हाला हाती येईल का? ब्रह्मदेवाचा बाप आहे हा, हा ब्रह्मविदेचा जनिता.
तुम्ही याला धरू पाहण्याचा प्रयत्न करतात पण हा तुमच्या हाताला येऊ शकणार नाही असं नामदेव महाराज सांगतात. आणि त्या ठिकाणी यशोदा मैयाला त्या ठिकाणी रडकुंडी आली, रडकुंडी यशोदा मैया सांगितलं, राधे तुझ्या घरचंच दावं राहिले घेऊन ये. राधेचं नाव घेतल्याबरोबर भगवंत फक्त भावनेने बांधला जातो. भावबळ्या कळी रिविना कळी करतळी आवळे तैसा हरी, भावाने परमात्मा कळल्या जातो बरं का मातानो. आणि त्या ठिकाणी राधारूपी भाव, त्या ठिकाणी राधारूपी भक्त त्या ठिकाणी आली आणि कन्हैयाने त्या ठिकाणी स्वतःला बांधून घेतलं. मैया बांध म्हटले, मला काय हरकत नाही. बांधलं. बांधल्याच्या नंतर यशोदा माया घरकामामध्ये लागली बरं का. आणि घरकामामध्ये लागल्याच्या नंतर कृष्णाला काही करमे ना, आता सारखं इकडे तिकडे उड्या मारायच्या, कुणाच्या खोड्या करायच्या, कुणाचे वासरे सोडायचे, कुणाचे वासरं सोडून म्हशी पशी बांधायचे, म्हशीचे वासरं सोडायचे, गाई पशी बांधायचे, काही कुठं नाही करायचे. पण आता बांधल्यावर कुठं देवाला दम निघतो. देवाने काय केलं, ते उखळे ना ते उडीत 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 बाहेर आणलं. आणि नंदरायजीच्या दारामध्ये दोन झाडं होते, विमल आणि अर्जुनाचे. ते कुबेर पुत्र होते, ते शापित होते. पूर्वजन्मी त्यांना शाप दिला होता कुणी, नारदांनी. का शाप दिला होता? ते सरोवरामध्ये नग्न अवस्थेत आंघोळ्या करत होते. हा, बिना वस्त्राचं आंघोळ करू नये कारण जलदेवाचा अपमान होतो. नारदजी त्यांना सांगायला गेले, पण नारदजी गेले तरी ते लाजना शर्मणात काहीच होईना. नारदजींनी त्यांना शाप दिला. नारदजी म्हटले, अरे असे काय वृक्षासारखे उभा राहिला तुम्ही नग्न अवस्थेत, तुम्ही असेच वृक्ष व्हाल म्हटले. हो, त्यावेळेस ते शरण आले आणि सांगितलं आम्हाला शाप द्या. म्हटले कृष्ण अवतारामध्ये कृष्णाचा स्पर्श झाल्याच्या नंतर तुमचा उद्धार होईल. गोपाल कृष्ण भगवान की हा.
जय.
मग भगवंताने ते उखळ वडीत वडीत बाहेर आणलं आणि ते पुराणे जुने दोन वृक्ष आणि तिथे दोन्ही आटीला लावलं आणि उखळ पुढे वरलं की धडाड दिशेने दोन्ही वृक्ष खाली पडले. खडाड दिशेने आवाज झाला, सगळं गोकुळ त्या ठिकाणी धावू लागलं, पळू लागलं. काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? यशोदा मैया बाहेर आली, नंदरायजी बाहेर आले. अरे वारं नाही, वावदळ नाही, पाऊस नाही, पाणी नाही, आणि कसे हे झाडं पडले, कसे हे वृक्ष पडले, एवढे जुनाट वृक्ष कसे पडले? त्याच्यातून दिव्य दोन पुरुष निघले. कृष्णाला त्यांनी नमन केलं, प्रणाम केला आणि त्या ठिकाणी ते स्वर्गाला निघून गेले. नंतर सगळे माणसं आले. आल्याच्या नंतर सगळं कृष्ण कन्हैया त्या झाडाने पाल्याने झाकून गेला होता आणि गेल्या असल्या कारणानं नंदरायजी महाराजांना खूप त्या ठिकाणी वाईट वाटलं आणि यशोदा मैयालाच त्यांनी सुनावलं, यशोदा यशोदे तुला कळतं की नाही, छोटासा नन्नासा प्यारासा बच्चा आहे, अरे खोड्या कर, खोड्या लहानपणी करतच असतात लेकरं, मग एवढी मोठी सजा त्याला देत असतात का? हे तू जे केलं ते बरं नाही केलं. यशोदेला अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुनावलं. नंदरायजीने दुसऱ्या दिवशी सगळे त्या ठिकाणी गोकुळ नगरीतले सगळे गोप गोपी बोलवले, त्यांचं मंत्रिमंडळ बोलवलं आणि सांगितलं आता गोकुळामध्ये राहायचं नाही. मग कुठे जायचं? सांगितलं वनम वृंदावनम नामम वृंदावनामध्ये मग त्या ठिकाणी सर्वांनी मिळून वृंदावन ही जागा निवडली आणि वृंदावनामध्ये ते राहू लागले. म्हणून महाराज सांगतात त्या ठिकाणी वृंदावनामध्ये राहत असताना भगवान परमात्मा जरासे मोठे झाले. भगवंताने यशोदा मैयाला सांगितलं, यशोदा मैया आता मी आता या ठिकाणी खरोखर थोडंसं असताना काहीतरी काम मला दे. भगवंताने सांगितलं, यशोदा मैया म्हटली मला मी तुला तेच काम देणार होते, कारण का तू फार खोड्या करतो ना, उद्या जाई राणा सेवे घेऊन गोधणा. हा मग त्या ठिकाणी यशोदा मैया म्हटली लांब जायचं नाही बरं का, यमुनेच्या काठीच गाई चारायच्या. गाई म्हणजे लय मोठ्या गाई देत नाही तुला चाराय, तू छोटा आहे, छोटी छोटी गैया छोटी छोटी छोटा सा मेरा मदन गोपाल, छोटा सा मेरा मदन गोपाल, छोटी छोटी
छोटी गैया
छोटा सा मेरा मदन गोपाल, छोटा सा मेरा मदन गोपाल, आगे आगे गैया बीच में बीच में बीच में मेरा मदन गोपाल, बीच में मेरा मदन गोपाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटा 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 सा मेरा मदन गोपाल, छोटा सा मेरा मदन गोपाल, छोटा सा मेरा मदन गोपाल, खावे गैया दूध ग्वाल, घास खावे गैया दूध प्यावे ग्वाल, घास खावे गैया दूध प्यावे ग्वाल, माखन खावे माखन खावे माखन खावे मेरो मदन गोपाल, माखन खावे मेरो मदन गोपाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, बीच में बीच में बीच में मेरा मदन गोपाल, बीच में मेरा मदन गोपाल, बीच में मेरा मदन गोपाल, बीच में मेरा मदन गोपाल. राधेश्याम.
राधेश्याम.
भगवान परमात्म्याला छोटी छोटी वासरं छोटी छोटी वासरं चारायला दिली आणि छोटी छोटे गोपाळ त्यांच्याबरोबर भगवान परमात्म्याने जाताना ते मुरली वादन करावं. हरी की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर, हरी की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर, हरी की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर.
हरी की मुरली बाजे रे जमुना के तीर बाजे, जमुना के तीर बा। हरी की मुरली बाजे रे जमुना के तीर बाजे, के तीरवा.
कार कन्हैया काली कमलिया कारोही जमुना किने हरि हो। कार कन्हैया काली कमलिया कारोही जमुना किने हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर। हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर।
हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीरवा.
जय हो।
हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीरवा.
बजाए मोरे मन हर लीणो चित्तन धरता मेरे हरि हो। बंसी बजाए मोरे मन हर लीणो चित्तन धरता मेरे हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर। हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर।
हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीरवा. हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीरवा.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर चरण कमल परसे हरि हो। मीरा कहे प्रभु गिरिधर नागर चरण कमल परसे हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर। हरि की मुरली बाजी रे जमुना का तीर बाजे जमुना का तीर। हरि।
हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीरवा. हरि की मुरली बाजे रे जमुना के तीरवा, जमुना के तीर.